नमस्कार मंडळी, आज आहे शुक्रवार. माझं सकाळचं सगळं घरातलं आवरून झालेलं आहे. मी रिहांशला पण स्कूलला सोडून आलेले आहे आणि आज आहे ना आम्हाला गावाला जायचं आहे आमच्या कोल्हापूरला. तर संध्याकाळी निघायचं आहे, तर त्यासाठी मला प्रिपरेशन थोडंसं करायचं आहे, बॅग वगैरे भरायची आहे. तर पटापट आता मी इथे जेवण बनवून घेते आहे दुपारसाठी आणि नंतर मग मी माझं तयारीला लागणार. तर मी माझ्यासोबत तुम्हाला पण दाखवणार आणि तुम्ही पण चला माझ्यासोबत गावाला माझ्या. मी ना रिहांशला सोडून आले स्कूलला आणि येता येता इथे चिकन घेऊन आले आणि चिकन मॅरिनेट करून पण ठेवलेलं आहे मी. आता फटाफट इथे फोडणी घालते मी, तेल गरम करत ठेवलेलं आहे. तर सिम्पलच बनवणार आहे आणि हे सगळं बनवून झाल्यानंतर मग मी आता इथे मी भाजी करायला ठेवली आहे आणि भाजी होते तोपर्यंत पटापट जाऊन मी माझे कपडे भरून घेते बॅगमध्ये, म्हणजे मला निघताना घाई होणार नाही. आणि रिहांश आला ना तर रिहांश काहीच करू देत नाही, तर म्हटलं पटापट आता बॅग भरून घेते. इथे मी सगळे कपडे काढून ठेवलेले आहेत रिहांशचे आणि माझे, आणि फक्त मी आणि रिहांशच जाणार आहे, त्याचे पप्पा नाही येणार आहेत. इथे मी माझे कपडे काढून ठेवलेले आहेत, इथे रिहांशचे आहेत. आता पटापट भरून घेते. एकदा कपडे काढून ठेवले ना की मग पटापट भरता येतात. आणि थोडीशी ज्वेलरी पण घेतलेली आहे, थोडे ड्रेसेस. तर इथं बॅग आमची भरून झालेली आहे आणि आम्ही फक्त 2च दिवसासाठी चाललो आहेत मम्मी पप्पांसोबत. सो ही एवढी बॅग झालेली आहे रेडी. तर आता आम्ही निघालो आहे तिथे. पप्पा आले होते आम्हाला घ्यायला, मला आणि रिहांशला, आणि आम्ही तिघं निघालो आहे. संध्याकाळचे 4:30-5 वाजलेले आहेत. त्यानंतर मग मी डायरेक्ट इथे घाटामध्ये शूट केलेलं होतं. रात्र झालेली होती, म्हणजे 7:30 7:45 झाले होते आणि आम्ही तिघं चाललो होतो. आणि आम्ही एका ठिकाणी फूड मॉलवर भेटणार होतो मम्मीला, आणि मम्मी ऑफिसमधून डायरेक्ट निघाली होती, बसने येणार होती ती, आणि ती आम्हाला तिथे भेटणार होती. म्हणून आता आम्ही इथे फूड मॉलला जाऊन थांबणार होतो तिची वाट बघत. तर चला तुम्हालाही दाखवते. मम्मीच्या पुढे मी चल.
मी चालताना पाहिजे.
<laughs> या
या इकडे. गाडी बघ, गाडी बघ. इकडे.
चल,
दगड घेतो.
गाड्या येतात, चल.
मम्मी, इकडे. मम्मी, हे दोन मोठे फॅन कितीचे असतील?
केवढे मोठे आहेत ना फॅन.
हा ना, कितीचे असतील?
काय घेतलं रियांश तू? Magic pops.
काय माहित नाही. मॅजिक बॉक्स.
<laughs>
फुटतात ते. पाहिजे थोडं.
तर इथे नातवाचं आणि आजोबांचं चाललं होतं एकमेकांना खाऊ घालणं. त्याने काहीतरी मॅजिक पॉप्स घेतले होते आणि त्याचं असं क्रॅकर्ससारखा आवाज येत होता, ते त्या पप्पांना दाखवत होता तो. आणि मी इथे वेट करत होती मम्मीची बस अजून काय आली नव्हती आणि खूप टाईम झाला होता, तो आम्ही बसलो होतो इथे वाट बघत.
कुठे आहेत हे दोघं, पप्पा आणि रिहांश बघायला लागेल. तर आता आम्ही इथे थांबलेलो आहोत. मगनलाल हॉटेल करून आहे, टोल प्लाझा आहे आणि रिहांश आणि पप्पा तिथे समोर दिसतात. मम्मी पण आलेली आहे, आता मम्मीला घेणार आणि जाणार. तुम्हाला दाखवते आता, मम्मी पण आली आहे आणि रिहांश आणि पप्पा इथे उभे आहेत. मम्मी.
मम्मी आल्यानंतर मग आम्ही इथंच डिनर वगैरे करून घेतलं आणि मग पुढच्या प्रवासाला लागलो. रात्री खूप उशीर झाला होता, त्याच्यामुळे व्हिडिओ शूट करायला नाही मिळालं. 12:30 वाजले आम्हाला पोचता पोचता आणि आम्ही पुण्याच्या फ्लॅटवर पोचलो. आणि आता हे नेक्स्ट डे मॉर्निंग. मी असंच मंदिरात दर्शनासाठी चालले होते आणि ही सोसायटी तुम्ही बघू शकता, ही माझे मम्मी पप्पा राहतात इथे, ती सोसायटी आहे पुण्यातली. तर इथं आम्ही स्टे केलं होतं रात्री. तर खूप छान सोसायटी आहे आणि मग सोसायटीमध्ये दत्त मंदिरसुद्धा आहे आणि इथे मस्त पोरं खेळत होती, छान गार्डन पण आहे. आणि म्हटलं चला आपण सकाळ सकाळी दर्शन घेऊन येऊयात. सकाळचे 9:30-10 वाजले होते आणि मस्त शांतता होती इथे, पोरांचं खेळणं चालू होतं. तर चला तुम्हाला पण मी मंदिर दाखवते.
तर मंडळी, आज आहे नेक्स्ट डे मॉर्निंग म्हणजेच सॅटरडे आणि आता आम्ही निघालो आहोत पुण्याहून कोल्हापूरला जायला, कारण पुण्यात रात्री थांबलो, खूप उशीर झाला होता रात्री आम्हाला इथे. सो इथंच आम्ही पुण्यात घरी थांबलो आणि मग आता कोल्हापूरला जायला निघालो आहे. तर चला तुम्हाला पण दाखवते. आणि हे मंदिर खूप सुंदर असं.
तुझे चप्पल मम्मी.
तर आता आम्ही पुढच्या प्रवासाला लागले आहोत. कोल्हापूरला जायला निघालो आहोत आम्ही आणि आमच्यासोबत माझी आत्या पण येणार होती, सो आम्ही तिला पण घेतलेलं आहे आणि आम्ही पुढच्या प्रवासाला लागले आहोत. तर इथे बघा ना, खूप छान असा फ्लॅग होता, छान दिसतंय. म्हटलं
ते कमी पडलं तर सांगा म्हणलं, आणून द्यायचं माझं काम आहे. तुम्हाला काय आवडलं लागेल रोजचं काय बनवा.
गरम होत आहे ना?
अरे 3 वर आहे.
लय चपळ आहे बाई, लय देवश.
मग 4 वर करू का?
आम्हाला
हा, किती वर करू एसी? 4.
त्यानंतर दुपारची वेळ झाली होती आणि आम्ही साताऱ्यामध्ये एका मानस हॉटेलमध्ये थांबलो होतो. तर इथे आम्ही मटण थाली घेतली होती. खूप खूप टेस्टी होती, अगदी घरच्यासारखं जेवण होतं. तांबडा पांढरा रस्सा होता आणि अनलिमिटेड होतं. तर बघू शकता तुम्ही, डिश बघूनच तुम्हाला समजत असेल किती छान आहे. आणि इथे लोणचं होतं, हे पण मटणाचं होतं आणि खूप टेस्टी होतं. फर्स्ट टाईम खाल्लं मी मटणचं लोणचं, खूपच छान होतं. आणि विशेष म्हणजे तांबडा पांढरा रस्सा पण टेस्टी होता आणि सोबत खिमाही होता.
तू जेवला का?
हो.
काय जेवला?
काहीच नाही.
काहीच नाही. <laughs> लॉलीपॉप कोणी खाल्ले?
तू जरा खाल्लं तू.
मानस सातारा करून हॉटेल आहे, सातारा हायवेलाच आहे. खूपच छान हॉटेल आहे, अगदी निसर्गरम्य आहे. आणि हे बाहेरचा व्ह्यू आहे. खूप सुंदर हॉटेल आहे आणि अगदी घरगुती फूड मिळतं इथं.
तर गर्दी पण खूप वाटत होती, म्हणून आम्ही म्हटलं चला ट्राय करूयात. आणि खूप मोठं हॉटेल आहे आणि रेट पण रिझनेबल आहेत, फार जास्त महाग नाही आहेत, खूप छान आहे. तुम्ही जर या रोडला कधी ट्रॅव्हलिंग करत असाल तर या हॉटेलला नक्की व्हिजिट करा, खूप छान आहे. आणि चला मग मंडळी, आता आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला निघतोय आणि मी हा व्हिडिओ इथंच एंड करते. तर चला, तुम्ही सर्वांनी काळजी घ्या आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील तर पाहत राहा. चला बाय, टेक केअर.